राजा रजवाड्यांचा इतिहासच जर सांगायचा झाला तर प्रभू रामचंद्रांच्या पासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि आजपर्यंतच जर बोलायचं झालं तर ज्ञानोबा तुकोबा, गोरोबा काका यांच्यापर्यंतचा हा महाराष्ट्राचा नव्हे तर भारताचा ज्वलंत इतिहास आहे. जो इतिहास भूल गए वो कभी इतिहास लिख नहीं सकते, वो मिट्टी में दफन हो जाते हैं. ज्यांना इतिहास माहीत नसतो ते या मातीमध्ये गाडले जातात, त्यांना कुठलीच कसलीच ओळख मिळत नाही. जो इतिहास को याद रखते हैं, जो इतिहास के साथ जीते हैं, वही इतिहास निर्माण कर सकते हैं. माणसंच माणसाला पाठीमागं खेचू शकतात. तर आपल्या देशाचा इतिहास हा फक्त आणि फक्त विजयाचा इतिहास आहे, व्हिक्टरीचा इतिहास आहे. राजा पोरस, अलेक्झांडर निघाला होता जग जिंकायला, सिकंदर असं त्याचं दुसरं नाव आहे. तो सिकंदर अख्खं जग जिंकायला निघाला होता, पण त्याची गाडी जर कुठं थांबली असेल तर ती या हिंदुस्थानात थांबलेली आहे. ललितादित्य मुक्तापीड नावाचे राजे झालेले आहेत. सांगा, महाराणा प्रताप या पृथ्वीराज चव्हाण हे असे राजे होते की ज्यांचं नाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी आपण घेतो. शब्दभेदी बाणाची बाण चालवण्याची कला जर कोणाकडे असेल तर ती पृथ्वीराज चव्हाणांकडे होती. अशी होती, मेरी झाशी नहीं दूंगी. राणी लक्ष्मीबाई, तिचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. काय तिनं महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन कितीतरी मोठा पराक्रम गाजवलेला आहे. आपल्या पाठीवरती बाळ घेऊन ती लढलेली आहे इंग्रजांच्या सोबत. आज तीनशे पन्नास वर्ष ज्यांच्या जयंतीचं होत आहे त्या पुण्यश्लोक अहिल्या माता, अहिल्या देवी, त्यांनी भारतातली जेवढी काही प्रतीकं आहेत, भारतामध्ये ज्या काही मोठ्या वास्तू उभ्या आहेत त्या त्यांच्यामुळे उभ्या आहेत. तुम्ही ज्या वेळेला काशी विश्वेश्वराच्या शंभू महादेवाच्या पिंडीवर तुमचा माथा ठेवाल, त्यावेळेला माथा ठेवल्यानंतर मंदिरातून बाहेर आल्यानंतर निश्चित तुम्ही दरवाजाकडे बघा, त्या दरवाजाच्या वर पुण्यश्लोक अहिल्या मातेची मूर्ती आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना काय म्हणून ओळखतो? स्वराज्याचे संस्थापक, बरोबर, गोवंश प्रतिपालक, श्रीमंत योगी, सगळ्याचा न्याय करणारे. पण त्यांच्या आई वडिलांची सुद्धा एक वेगळी ओळख आहे. स्वप्नात दिलेलं वचन कुणी पाळलं तर शहाजी राजांनी पाळलं. आणि मुघलांनी जो गाढवाचा नांगर फिरवला होता तिथं शिवबाच्या मदतीनं सोन्याचा नांगर जर कुणी फिरवला असेल तर तो जिजामातेनं फिरवला आहे. आज हा महाराष्ट्र आज हा महाराष्ट्र एवढा सुजलाम सुफलाम का झालाय? तर त्या राजमाता जिजामातेंचा आज स्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. पण गेलेली वेळ कधी येत नाही, गेलेला क्षण कधी येत नाही. तुमच्यामध्ये आता काय व्हायला पाहिजे तर देशभक्तीची भावना तयार व्हायला पाहिजे. न मरो सनम के लिए, ना मरो हुस्न के लिए, न मरो सनम के लिए, ना मरो हुस्न के लिए, दो गज जमीन नहीं मिलेगी दफन होने के लिए. मरना है तो मरो यारो वतन के लिए, मरना है तो मरो यारो वतन के लिए, हिंदुस्तान मिलेगा अपने कफन के लिए, हिंदुस्तान मिलेगा अपने कफन के लिए. काय इकडे शिवाजी महाराज आहेत आणि इकडे छत्रपती संभाजी महाराज आहेत, मात्र हिथं माता जिजामाता आहे. जिथं जिथं कोण गाढवाचा नांगर फिरवत तिथं तिथं तुम्हाला जायचंय, सोन्याचा नांगर फिरवायचा, लक्षात ठेवायचं. जगन्नाथपुरी माहिती आहे का तुम्हाला? हिंदू धर्मामधलं सगळ्यात मोठं तीर्थ आहे. चारी धामापैकी एक धाम आहे जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरीची रथयात्रा एक हजार वर्ष बंद पडलेली होती. ती जर कोणी सुरू केली असेल तर ती या मराठ्यांनी सुरू केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवणारे जे मराठी होते त्यांनी जगन्नाथपुरीची ही यात्रा सुरू केली आहे. या महाराष्ट्रावरती मुघलांचं राज्य होतं, आदिलशाही होती, निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही, इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांच्या सगळ्याच्या विरोधात एकटा जो उभा राहिला शिवाजी, छत्रपती शिवाजी. नाम ऐसे ही बड़े नहीं होते, उनके काम बड़े होने चाहिए. जोपर्यंत चंद्र, सूर्य, पृथ्वी आणि हे ब्रह्मांड आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्यांना कुणीच विसरू शकणार नाही. कारण हा जो गंध टिकलाय, हा जो गंध टिकलाय, ते जे तुळजापूरचं तुळजा भवानीचं मंदिर टिकलंय, त्याच्यावरचा भगवा ध्वज टिकलाय, पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर जिथं ज्याच्यामुळे टिकलंय, त्या राजाचं नाव काय आहे? तर त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये प्रत्येक स्त्रीला सन्मान होता. आया बहिणींची इज्जत जर कोणी वाचवली असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात वाचवली आणि अख्ख्या भारताला दिशा दाखवून दिली. म्हणजे आजचे लोक कुठं आहेत? हे मुघल होते, आदिलशाह होते, निजामशाह होते, ह्यांचं कोणतं आहे का आज? कुणाला आदर सन्मान आहे का? पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरातले जेवढे लोक आहेत त्यांना आज सुद्धा राजाच म्हटलं जातं. का म्हटलं जातं? तर त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे म्हटलं जातं.
छत्रपती संभाजी महाराजांच्या तर नशिबी आठव्या वर्षापासून लढाई आहे. चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला आहे, कवी कलशाने म्हणून ठेवलेला आहे. था एक ही परम प्रतापी शंभू राजा था. पुन्हा होणे नाही, इतिहास पुन्हा होणे नाही. अरे ज्याचा मित्र झुकला नाही तो राजा कसा झुकेल? मित्र व्हायचं असलं तर अशा राजाचा मित्र व्हा. दूध मांगोगे तो खीर देंगे, काश्मीर मांगोगे तो चीर देंगे. पाचशे सदोतीस सैनिकांचं हुतात्म्य झालेलं आहे. किती? पाचशे सदोतीस. तेराशे पेक्षा जास्त सैनिक अटक झालेले आहेत, प्रिझनर आहेत. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. संत ज्ञानोबारायाने स्वतः सांगितलेलं आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, काथाळाचे माती हाणावी काठी. आता जो जे करील तो ते तयाचे. एक हजार पुस्तकं ज्या वेळेला वाचते आपण, एक हजार पुस्तकं वाचल्यानंतर तुम्हाला इथं अर्धा तास बोलता येईल. गोलियों का हिसाब नहीं रखते, गोलियां कम पड़ जाए तो बारूद निकालते और बारूद कम पड़ जाए तो खुद निकलते. असं नरेंद्र मोदीजींचं व्यक्तिमत्व आहे. आजचा हा विजय दिवस आपल्या देशात साजरा होतोय. का होतोय? तर आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत त्यांची संकल्पना आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी त्यांची संकल्पना आहे आणि आपल्यासाठी वरदान ठरलेत मंगल प्रभात लोढाजी, त्यांची संकल्पना आहे की विजय दिवस साजरा करायचा. चार माझ्या देशाचं परमवीर चक्र हे सर्वात मोठा जगातला अवॉर्ड आहे. या ब्रह्मांडात दिला जाणारा सगळ्यात मोठा अवॉर्ड जर कोणता असेल तर तो परमवीर चक्र आहे आणि तो फक्त आणि फक्त सैनिकाला दिला जातो आणि त्या सैनिकाला दिला जातो की ज्याच्यामुळे देश वाचला आहे. त्याच्यामुळे कोण वाचलंय? साधारणपणे एखाद्या मोठ्या युद्धामध्ये एक दोन परमवीर चक्र होतात, पण कारगिलमध्ये चार झाले. किती? चार. चार परमवीर चक्र एका युद्धामध्ये म्हणजे कसलं भयानक युद्ध असेल. तीन महावीर चक्र, कसलं भयानक युद्ध असेल. पाचशे सदोतीस लोक त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत. दररोज त्याच्यामध्ये काय होत होतं, दोन चार दोन चार कॉफिन या महाराष्ट्रामध्ये येत होते. काय आपल्या पंतप्रधानांचा कसा दरारा आहे, भेटेत का नाही आता? काय काय सांगितलंय सिंदूरमध्ये? तुम गोली दागोगे तो हम गोला दागेंगे. तुम्ही जर गोळी चालवाल तर आम्ही बॉम्बच टाकू. काय काय अटल बिहारी वाजपेयी सारखा भारतरत्न पंतप्रधान त्यावेळेला होते आपल्याकडं.
त्यामुळे आपण हे कारगिलचं युद्ध जिंकू शकलो. आणि शेवटी तुम्हाला एकच सांगतो, मैं I T I का दीप हूँ, मुझे घर घर जाना है, घर घर उजियाला लाना है. प्रत्येक युद्धात I T आयची तुम्ही मान उंचावा, I T आयचं योगदान प्रत्येक युद्धामध्ये ठेवा आणि प्रत्येक युद्ध हे आपल्यासाठी विजयच साजरा करणारा असावं अशी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.